इंडियाचा साऊथ आफ्रिकेविरुद्ध झालेल्या कसोटी सामन्यातील दारुण पराभवानंतर आज तीस नोव्हेंबर रोजी पहिला वन डे सामना खेळवण्यात आला. काय झाले या सामन्यामध्ये हेच आपण आज डिटेलमध्ये पाहूया. नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात BolkaKatta. टॉस जिंकून साऊथ आफ्रिकेने बॉलिंग निवडली, त्यामुळे बॅटिंगला आलेल्या इंडियन टीमने सुरुवातीपासूनच चोप खेळणे चालू केले. यशस्वी जयस्वाल हलक्यात आउट झाल्यानंतर Rohit Sharma आणि Virat Kohli ने सर्व सूत्र हाती घेतले. ज्या खेळाडूंना डावलले जात होते तेच आज टॉपला खेळलेले दिसले. रोहित शर्माची अर्धशतकी खेळी आणि किंग कोहलीचे शतक व कॅप्टन राहुलच्या अर्धशतकीच्या जोरावर भारतीय टीम तीनशे एकोणपन्नास रनचा टप्पा गाठू शकली. त्यानंतर बॅटिंगला आलेले साऊथ आफ्रिकेचे पहिले तीन विकेट लवकरच गेल्यानंतर मॅथ्यू आणि टॉनीने खेळ तर सांभाळला, परंतु कुलदीपच्या लाईन आणि लेंथच्या जोरावर त्यांचा निभाव लागला नाही. मार्को जॉन्सन आणि कार्बिन बॉश यांच्या अर्धशतकी खेळाच्या जोरावर साऊथ आफ्रिका भक्कम स्थितीत तर आली, परंतु त्यांना मॅच जिंकवता आली नाही. कुलदीप यादवच्या चार विकेट, हर्षित राणाच्या तीन विकेट, अर्शदीपच्या दोन आणि प्रसिद्ध कृष्णाच्या एक विकेटच्या जोरावर इंडियन टीमने हा सामना सतरा रन्सने जिंकला. Cricket प्रेमींच्या मनावर राज्य करणारी Virat Kohli आणि रोहित शर्माची जोडी एकत्र खेळताना पाहून तसेच आजची मॅच जिंकताना पाहून करोडो प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फिटले हे तेवढेच खरे आहे. बाकी तुम्हाला काय वाटते? तुम्ही हा सामना पाहिला आहे का? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी BolkaKatta YouTube चॅनेलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.